मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे आणि राज्यामधील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाचा अपडेट आहे. ती अपडेट म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी मंजूर करण्यात आलेली आहे. आता याच्यानंतर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नेमके कोणकोणते याच्यामध्ये बँक असणार आहेत, त्यानंतर कोणकोणते शेतकरी असणार आहेत आणि यांना कोणकोणते कामं करायचे आहेत आणि याच्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर बाजूला काळ्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे संपूर्ण योजनांचे अपडेट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून कर्जमाफी ही मंजूर करण्यात आलेली आहे. 30 जून 2026 पूर्वी राज्यामधील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आता याच्यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत? मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांचा जर विचार करायला गेला तर ज्या शेतकऱ्यांचा 3 लाखांपर्यंत कर्ज आहे तर त्या सर्व शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी केली जाणार आहे. परंतु त्यांना एक महत्त्वाची अट म्हणजे त्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत असलं पाहिजे, रिन्युअल म्हणजे नसलं पाहिजे. कारण की तुम्ही पाहिलंच असेल, बँकांच्या माध्यमातून प्रत्येक गावात जाऊन घरी जाऊन त्या शेतकऱ्यांचं रिन्युअल करण्यासाठी बँकेच्या माध्यमातून आदेश देण्यात आले होते. परंतु ज्या शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी रिन्युअल केलं होतं तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या अंतर्गत अपात्र असणार आहेत आणि जे शेतकरी थकीत असणार आहेत ह्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे. आपण या अगोदर सुद्धा पाहिलं होतं, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या योजनेच्या अंतर्गत सुद्धा राज्यामध्ये बहुतांश शेतकऱ्याची 2 लाखांपर्यंत कर्जमाफी केली होती आणि महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना या योजनेच्या अंतर्गत सुद्धा राज्यामधील शेतकऱ्यांचे 2 लाखांपर्यंत ही कर्जमाफी केली होती. परंतु त्याच्यामध्ये देखील तशाच प्रकारचे अट होते की त्यांचं कर्ज रिन्युअल नसू नये, त्या सुद्धा शेतकऱ्यांची प्रोसेस त्या ठिकाणी पूर्ण झालेली होती. त्या शेतकऱ्यांचा आधार प्रमाणीकरण करून त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला होता. आता या योजनेमध्ये सुद्धा असंच केलं जाणार आहे. या योजनेमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण करावं लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे कागदपत्र लागणार आहेत. तर ते कागदपत्र म्हणजे कोणते? तुमचं आधार कार्ड असाल, बँकेचं पासबुक असाल, तुमचे सातबारा असाल, तुमची पूर्ण होल्डिंग असाल. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे फार्मर ID असणं गरजेचं आहे, कारण की ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID तयार झालेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID काढलेला नाही आणि काढलेला आहे परंतु अप्रूव्हल आला नाही, नंबर आला नाही, त्या सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी केली जाणार नाही. त्याच्यामुळं जर तुम्हाला या फार्मर ID विषयी काही अडचणी असेल तर आपल्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जा आणि तेथून तुमचा फार्मर IDच्या दुरुस्ती करून घ्या. आणि त्याच्यानंतर शेवटचा कागदपत्र म्हणजे तुमचा मोबाईल नंबर. आता मोबाईल नंबर कोणता पाहिजे? तुमच्या आधार कार्डाला जो मोबाईल नंबर लिंक आहे तोच नंबर तुमच्या बँकेला लिंक पाहिजे. म्हणजे दोन्ही ठिकाणी एकच नंबर लिंक असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी कर्जमाफी दिली जाणार आहे. याच्यामध्ये जर तुमचा नंबर आधारला अलग आणि बँकेला अलग असेल तर तो आजच अपडेट करून घ्या आणि दोन्ही नंबर एकत्र करून घ्या. तर मित्रांनो, हे होतं कर्जमाफी संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट. आणि याच्यानंतर ही कर्जमाफी शेतकऱ्यांची कधी चालू होणार आहे, त्याच्यानंतर चालू झाल्याच्यानंतर शेतकऱ्यांना कशा पद्धतीने कर्जमाफी दिली जाणार आहे याची सुद्धा माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी चॅनल जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि काही अडचणी असतात आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देत राहू. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह.